बातमी आहे बच्चूकडू यांनी केलेल्या धक्कादायक वक्तव्यासंदर्भातली. नवनीत राणांना पाडण्यासाठी सर्वात मोठा हातभार रवी राणांचा आहे असं बच्चूकडू म्हणतायत. नवनीत राणांना पाडण्याचं श्रेय रवी राणांना जाईल असं बच्चूकडू यांनी म्हटलंय. रवी राणांची भाषा व्यवस्थित नाही असंही कडू यांनी नमूद केलं. एकत्रित लढलो तेव्हा माझ्या फोटोचा वापर केला हे राणांनी विसरू नये असंही बच्चूकडू यांनी यावेळी म्हटलंय.
तुमची जी भाषा आहे ना, आज नवनीतजीला पाडण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असेल, रवी राणाचा आहे. त्यांची जी भाषा आहे, कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते आज ही वेळ आली नसती. या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईल तर पडणारच आहे, तिसऱ्या नंबरवर जाईल. 1-1.5 लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार आहे.